आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तिखी गावात स्वागत कमानीचे जय मल्हार ग्रुप वतीने करण्यात आले लोकार्पण. धुळे तिखी गावात जय मल्हार ग्रुपच्या वतीने विविध लोकहिताय उपक्रम राबविण्यात येतात. त्याच अनुषंगाने गावाचे मुख्य वेशीवर जय मल्हार ग्रुपच्या वतीने भव्य स्वागत कमानीची उभारणी करण्यात आली. या भव्य स्वागत कमानीचे लोकार्पण सोहळा निमित्ताने 8 जानेवारी बुधवारी दुपारी छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब बदाणे यांच्या उपस्थितीत तिखी गावात भव्य स्वागत कमानीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत लोकनियुक्त सरपंच श्रीराम पाटील, रानमळाचे माजी सरपंच प्रवीण पवार, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, संतोष बेलदार तसेच जय मल्हार मदत ग्रुपचे संस्थापक राहुल दिलीप गावडे, अध्यक्ष बलवंत पिंपळसे व सुभाष बेलदार, उपाध्यक्ष रावसाहेब बेलदार, धोंडी गवळी, पिनू पाटील, भटू बेलदार, अणू बेलदार, कैलास बेलदार, दिनेश पिंपळसे, नितीन पाटील, संदीप जोशी, कैलास बेलदार, गणेश गवळी, आडू गवळी तसेच जय मल्हार मदत ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जय मल्हार मदत ग्रुप हा सर्वसामान्य घरातील शेतकरी मजूर यांनी स्थापन केलेला ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून तिखी गावात जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण किट वाटप, गरोदर महिलांना पौष्टिक आहार वाटप तसेच रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर आयोजित करणे अशा विविध उपक्रम जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने केले जातात. आलेल्या मान्यवरांनी जय मल्हार मदत ग्रुपला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज या ठिकाणी तिखी या खंडेराव महाराजांच्या पावन क्षेत्रात जय मल्हार मदत ग्रुपने अतिशय सुंदर असं प्रवेशद्वाराचं त्यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी स्वयंवर्गणीतून जे उद्घाटन या ठिकाणी आज आमच्याकडून करून घेतलं. मी सर्वप्रथम या जय मल्हार मदत ग्रुपला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. समाजापुढे एक नवीन असा आदर्श त्यांनी या गाव दरवाजाच्या रूपाने हा घालून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी असंच त्यांचं जे काम आज सुरू आहे, त्यांची इथे आल्यानंतर जी माहिती मिळाली की ते नेहमी गरजू लोकांना रक्तदान करत असतात. ज्या महिलांना बाळंतिणीसाठी म्हणून ज्यांच्याकडे पैसे नसतात अशा महिलांसाठी देखील ते 1000 रुपये हे स्वयंवर्गणीतून देतात, ज्यांच्याकडून त्यांना पोषण आहार घेता यावं, त्यांचं रक्ताचं प्रमाण शरीरातलं वाढावं म्हणून. असेच त्यांच्या माध्यमातून समाजोपयोगी कामं व्हायला पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या प्रयत्नातून तिखी या गावाचा मोठं पर्यटन क्षेत्र म्हणून आणि एक तीर्थक्षेत्र म्हणून विकास व्हावा अशा मी त्या त्या ग्रुपला सदिच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.